आलं आणि या बोटीमध्ये बसून हत्तीला ह्याच ठिकाणी सोडण्यात आलं आणि त्या ठिकाणी जेवढी बोट पाण्यामध्ये बुडाली तिथं ती मार्किंग करण्यात आली. आणि जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज आपण भेट देतोय tulapur या गावी. tulapur हे पवित्र गाव भीमा, भामा आणि इंद्रायणी यांच्या संगमावरती बसलेलं आहे. आणि या गावात जाण्यासाठी आपल्याला पुणे अहमदनगर रोडने लोणीकंद या ठिकाणी फुलगाव फाटा इथून टर्न मारून साधारणतः 7 ते 8 किलोमीटरवरती हे tulapur गाव आहे. या ठिकाणी आल्यावरती आपल्याला कुठल्याही प्रकारचं प्रवेश शुल्क द्यावे लागत नाही. फक्त गाडी पार्किंगचे मोटरसायकलचे 20 रुपये आणि जर आपली मोठी गाडी असेल तर तिचे 80 रुपये लागतात. बाकी प्रत्येक लहान मुलांना आणि मोठ्या माणसांना प्रवेश विनामूल्य आहे. या ठिकाणी एक गोष्ट मला आवर्जून आवडली ती म्हणजे या ठिकाणचं पावित्र्य प्रत्येकजण जपतात. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला आपला बूट चप्पल या ठिकाणी चप्पल स्टँडवर काढूनच पुढे जावं लागतं. महाराष्ट्र शासन आणि tulapur ग्रामपंचायत, tulapur ग्रामस्थ यांच्या वतीनं या ठिकाणी खूप सुंदरता ठेवण्यात आलेली आहे. गार्डनही खूप छान पद्धतीने या ठिकाणी सजवलेलं आहे आणि ही अलीकडच्याच काळामध्ये प्युअर ब्लॉक असतील, तटबंदी असेल, पूर्ण चिरेबंदी तटबंदी या ठिकाणी केलेली आहे. आणि आतमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे.
मित्रता कशी असावी याचे दाखले आपण महाभारतामध्ये आणि रामायणामध्ये देतो. जसं महाभारतामध्ये आपण बघतोय श्रीकृष्ण आणि सुदामा, दुर्योधन आणि कर्ण, तसं 16व्या शतकामध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांची मित्रता फार शेवटच्या क्षणापर्यंत, मृत्यू समोर दिसत असताना यांची मैत्रीता तुटत नाही, दोघंही मागे हटत नाही, अशी ही कट्टर मैत्री आणि या ठिकाणी आपल्याला बघायला भेटते. या ठिकाणी कवी कलश यांचीही समाधी आपल्याला छत्रपती संभाजी महाराज समाधीच्या बाजूला दिसते. याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना आणि कवी कलश यांना औरंगजेबासमोर आणल्यानंतर दोघांच्याही शरीरामध्ये खूप हाल करण्यात आले होते आणि ह्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांनी कवी कलशांना सांगितलं की कलशजी, या ठिकाणी तुम्हाला काही काव्य सुचतं का? आणि याच ठिकाणी कवी कलश यांनी हे काव्य म्हटलेलं आहे. यावन रावण की सभा, शंभो बदो बजरंग, लहू लसत सिंदूर सम, खूब खेले रणरंग, राजन को तुम साजे खूब, लढो तुम जंग, क्यों तुव तेज निहारी के तख्त तंजी अवरंग.
याच भीमा, भामा आणि इंद्रायणी या पवित्र संगमावरती संगमेश्वर हे शंभू महादेवाचे प्राचीन मंदिर आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार छत्रपती संभाजी महाराजांचे आजोबा शहाजीराजे भोसले यांनी केलेला आहे. शहाजीराजे भोसले आणि तुळापूर ह्या गावाचं खूप पूर्वीचं नातं होतं. या ठिकाणी छत्रपती शहाजीराजांनी काही तुळा केली होती, दानधर्म केले होते आणि त्यामुळेच या गावाचं नाव बदलून नागरगावऐवजी तुळापूर झालेलं आहे. हेही आपण पुढे बघणार आहोतच. याच मंदिरामध्ये आपल्याला शंभू महादेवाची पिंड, विठ्ठल रखुमाई मंदिर आणि सुंदर असं गणेशाची मूर्ती आपल्याला दिसते. मंदिराला पूर्ण चारही बाजूनी भक्कम तटबंदी आहे. पूर्ण झाडा झुडपाने व्यापलेला हा परिसर, त्यामुळे अधिकच खुलून दिसतो. मंदिर खूप प्राचीन असून या मंदिराची रचना हेमाडपंथी पद्धतीने केलेली आहे.
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
अशा चालू ना, अशा ह्या पवित्र संगमावरती मी आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, या ठिकाणी छत्रपती शहाजीराजे यांचं काही दिवस वास्तव्य होतं. त्यावेळेस ते आदिलशहाकडे नोकरी करत असताना छत्रपती शहाजीराजे, त्यानंतर काही निजामशाहीचे किंवा आदिलशहाचे काही सरदार या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी या पवित्र संगमावरती, त्यावेळेस या गावचं नाव तुळापूर नसून नागरगाव होतं आणि या ठिकाणी या पवित्र भूमीमध्ये छत्रपती शहाजीराजांना काही दानधर्म करायचे होते, काही पूजा करायची होती, काही विधी पूजा करायची होती, काही विधी करायच्या होत्या. अशा ह्या संगमावर, पवित्र संगमावर त्यांनी ही विधी केली की ते दानधर्म केले आणि हत्तीची तुला करायची त्यांना करायची होती. आणि मग हत्तीची तुला कशी करायची, तर हत्तीला एका बोटीमध्ये बसवण्यात आलं आणि या बोटीमध्ये बसवून हत्तीला ह्याच ठिकाणी सोडण्यात आलं आणि ज्या ठिकाणी जेवढी बोट पाण्यामध्ये बुडाली तिथं ती मार्किंग करण्यात आली आणि नंतर हत्ती उतरून त्या ठिकाणी त्या बोटीमध्ये तेवढं दगड वगैरे भरण्यात आले आणि परत त्या बोटीची मार्किंगप्रमाणे तेवढी ती बोट पाण्यामध्ये गेली. ते दगड सगळे काढून घेतले आणि त्या पूर्ण त्या दगडाचं वजन केलं गेलं आणि त्या वजना एवढी सोनं नाणं पैसे सर्व जडविराहित ब्राह्मण मंडळीला गोरगरिबांना या ठिकाणी वाटण्यात आलं आणि ही तुळा केल्यामुळं त्या नागरगावचं नाव नंतर तुळापूर करण्यात आलं. असं हे तुळापूर नंतर नाव झालं. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी ठिकाणी आलेले होते आणि बाकी पुढचा इतिहास आपल्या सर्वांना परिचित आहेत छत्रपती संभाजी महाराजांचा. संभाजी महाराजांना मुकरब खानानं संगमेश्वरला पकडून बहादूरगडला आणण्यात आलं. त्याच नदीच्या संगमावरती खाली बहादूरगड आहे श्रीगोंदा तालुक्यामध्ये आणि त्या ठिकाणी बहादूर खानला पकडल्यानंतर बहादूर खानने संभाजी महाराजांना आणल्यानंतर त्या ठिकाणी थोडा पाण्याचा उन्हाळ्यामध्ये तुटवडा होता. हेच मार्च एप्रिल म्हणजे हाच महिना होता, फेब्रुवारी मार्च, आणि पाणी नसल्यामुळं मग त्यांना तिथून या ठिकाणी आणण्यात आलं. या ठिकाणी भरपूर संगम असल्यामुळं भरपूर पाणी असायचं आणि इथं आणल्यानंतर इथं बऱ्याच दिवस संभाजी महाराजांना ठेवण्यात आलं. त्यांचे खूप हाल करण्यात आले. कसे हाल केले, काय केले, सर्वांना इतिहास आपल्याला माहीत आहेच. त्यांच्या या ठिकाणी डोळे काढले, जीभ कापली गेली, अंगाचं कातडं काढलं गेलं. असे भरपूर हाल करून त्याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबानं मारलं, त्यांचा खून केला गेला. आणि इथून जात जाता त्यांनी त्यांच्या शरीराचे तुकडे जेव्हा खून केला आणि ही बातमी जर रयतेमध्ये कळली तर आपल्यावर हल्ला होईल, रयत आपल्याला, इथले मावळे आपल्याला म्हणजे आपल्यावर आक्रमण करतील म्हणून त्यांनी इथून पळ काढायचा प्रयत्न केला. आणि इथून जात असताना त्यांनी संभाजी महाराजांचे तुकडे असे फेकत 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 पुढं पुढं वडोगावे, वडो बुद्रुक त्या ठिकाणी त्यांना घेऊन जाण्यात आलं. त्या ठिकाणी त्यांचे तुकडे वगैरे फेकून औरंगजेब औरंगाबाद साईडला निघून गेला. ही पवित्र भूमी. जय शिवराय.